घ्या ना.
रटला
मी जसा पाहिजे तसा आता.
बस. थोडंसं मागं मागं. एक जुळलं पण जुळलं काय?
जानेवारी ते जानेवारी दुसरं नको.
जान्हवी कस काय? शिवानी, शिवानी झोपली का? शिवानी, तुझी वाट पाहू राहिलो बरं आम्ही. असे काऊन करत माय व.
त्यांच्यावर फोन आला आज आहे का?
हम्म. पेरेंट्स कुठे आहे त्याचे? <laughs>
फोन येते म्हणून.
कोण आहे जाऊ दे. जोहान गेमिंग हाय.
हाय, जेवण झालं का भाऊ? गेमिंग भाऊ,
चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ, लाईक करा.
स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर.
संभाजी कोण आहे रे बा? संभाजी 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 चॅनलला सबस्क्राईब कर भाऊ, लाईक कर. बाय हँड जाय भाऊ, घुगऱ्या खायला घरी.
<laughs>
<laughs>
तुम्ही घर कामाचे व्हिडिओ काढता काय?
घर कामाची म्हणजे काही समजलो नाही भाऊ. बीडी भाऊ,
डीबी
डी बी भाऊ, तुम्ही घर कामाची व्हिडिओ काढता का, घरचे काढता का, काही समजलंच नाही.
डबल एक कमेंट करा, काय म्हटलं तर. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहिले का?
ब्लॉग काढता का?
हो.
हो.
आमच्या चॅनलचं नाव माहीत आहे का भाऊ तुम्हाला? भाऊवा की भैया तर नाही.
मग चॅनलवर सर्च करणं हे नावच चॅनलचं,
Sanjivani अठ्ठ्याण्णव पन्नास टाक ना. आमचं व्हिडिओ नाव आहे ना चॅनलचं, Sanjivani अठ्ठ्याण्णव पन्नास.
पाहून घ्या व्हिडिओ, चांगले चांगले व्हिडिओ पाहत जा.
सपोर्ट करा थोडंसं कामाले, लाईक करा आमच्या लाईव्हले. शेती आहे का? नाही बापा, शेती नाही.
तुमच्या घरी आहे का शेती?
काय काम करता हो? काहीच काम नाही करत भाऊ आम्ही. आता कामं झाले खलास वावरातले.
झाले आता कापूस आले सरत. कापसाचे काम सरत आले, कापसाला जात जा.
आता कामं नाहीत ना भाऊ काहीच. लाईक नाही केलं भाऊ तुम्ही. हरभरा नाही का तुमच्याकडे? हो हरभरा आहे पण सोंग्याला टाइम आहे भाऊ अजून.
अजून फुलावरच काय हरभरा.
आता कोणते कामात भाऊ?
कापस झाले, हरभरा आहे पण हरभरा फुलावरच आहे. हरभरा ते काप्याले टाइम आहे सोंग्याले.
लाईव्हले लाईक करा ना दादा, लाईक द्या. दोन मिनिट तुमचे व्हिडिओ पाहता. पहा पहा भाऊ.
बरं बरं, पहा पहा. कसे वाटले तर आम्हाला सांगा.
ज्याने याच्यात नोटिफिकेशनच नाही चाललं वाटते आपलं, काय पता आहे काय माहिती.
डायरेक्ट टाकला ना आपण.
तसं काय आपण चेक करून पाहू. बिना याचं लाईव्हचं याचं नोटिफिकेशन येते की नाही येत.
फायदा आपल्याला किती किती टाइम झाला पाबर, किती वाजले आपल्याला, किती टाइम गेला तर डिलीट दहा दहा अठरा.
अठरा झाले, दोन पाच एक मिनटं थांबू आपण, बस झाला.
थांब ना, साडे दहा वाजेपर्यंत थांबू, तोपर्यंत जान्हवी येतेस मॅप करायला.
फालतूचा टाईम गेला आपला आठ वाजतापासून, किती मस्त.
हम्म. आज गाणे नव्हते, डीजे नव्हतं, काहीच नव्हतं.
दीड घंटा गेला ना.
हम्म. दीड घंटा जाऊ द्या, जाऊ गेला गेला तर नाही नाही तसे काय गेले नाहीत का आपले दिवस.
किटकू लागलाच गड्या आज अंदरी घरात. या लाईटा निघाल्या मोठ्या.
हम्म. त्याला आता लाईट बंदच करायला लागते तो.
चला, कोण कोण आहे लाईव्हवर? काय येतील लाईव्हवर लोक? साडे दहा वाजून राहिले ना, बरोबर आहे.
<laughs> येतो म्हणे ना,
कोणती बीडी भाऊ आत्ता अजून नाही आले.
दोन मिनिटात येतो म्हणतात बा व्हिडिओ पाहून. एक तास एकच शॉर्टही नाही टाकला. आतून आवाज दिला तर आवाजही जाते का नाही काही
हम्म.
नाही. लाईव्हवर कोण कोण आहे? स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर.
अर्धा घंटा थांबू, <coughs> पब्लिक होऊन जाते मग. तुमचे व्हिडिओ पाहिले, कसे वाटले मग आमचे व्हिडिओ? <coughs> मनापासून सांगा बरं खरं खरं, नाहीतर सांगा लागते बा सांगा लागते असं नका करू. मनापासून सांगा म्हणजे कसं आम्हाला जरासं बरं वाटते खरं बोललं तर. आम्हाला काही आम्हाला काही तुमचा राग नाही येत बरं, खरं खरं सांगा.
भारी आहेत म्हणतात भाऊ, म्हणतात व्हिडिओ कशी तरी ना आता काढू राहिलो म्हणा बा, नवीन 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 नवीन.
साधे सुधे आहात बा, नवीन नवीन हवं आम्ही. कसे वाटले सांगा. जर जराशे काही कमी जास्त वाटत असतील तर ते सांगा, म्हणजे कसं आम्ही जरासा बदल करतो मग. आम्हाला जर चांगलं सांगितलं तर आम्हाला काही राग नाही येत. पण तुमचं नाव नेमकं आहे काय काही समजून नाही राहिलं. डी बी नाव सांगा बा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणखीन तुम्ही वेगळे व्हिडिओ काढा म्हणतात भाऊ.
बरं बरं, हो तुमचं म्हणणं आहे बा आम्ही घरच्या घरी घरच्या घरी काढतो म्हणून म्हणून राहिले काय,
काढू काढू, तुमची पण इच्छा ती आम्ही पुरी करून टाकू.
असं सांगत जा आम्हाला. म्हणजे कसा जरासा का आमच्यातही बदल होते मग, की नाही गळ्या दादानं सांगितलं होतं, भाऊनं सांगितलं होतं, असं असं आम्हालाही समजते नवीन नवीन काही. पण तुमचं नाव सांगा बा. हे तर बीडीच म्हणून राहिले, मी तर बीडी नाही डीबी आहे.
सबस्क्राईब केलं का भाऊ चॅनल?
<coughs>